नवीन विषयावरती आज चर्चा करणार आहे. प्रभाग क्रमांक 17, श्रीपूर महाळुंग महानगरपंचायत, श्रीपूर महाळुंग नगरपंचायत या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17मध्ये आपण या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी एक वर्षापूर्वी संडास बाथरूमचं काम केलं होतं. ज्या तालमीच्या शेजारी, बुद्धविहारच्या शेजारी हे बाथरूमचं काम आहे. त्या बांधकामासाठी ज्या आमदार बबनदादा शिंदे यांनी जो निधी दिला होता त्या निधीमधून 25 लाख रुपये हे काम कॉन्ट्रॅक्टदारानं केलेलं आहे आणि एकच वर्ष झालं काम करून ही पूर्णपणे संडासं पॅक झाले. त्यांना पाण्याची सोय नाही, ती संडासं पूर्णपणे भरलेली आहे. ती त्याची जी विष्ठा जाते ती विष्ठा जायला मार्ग नाही, टाक्या पूर्ण भरल्या त्या. नेमकं काय कारण आहे हे नगरपंचायतला पण माहीत नाही. नगरपंचायतनं याकडे लक्ष द्यावं आणि या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टदारनं काम केलं त्या कॉन्ट्रॅक्टदारनं येऊन याची दुरुस्ती करावं किंवा नगरपंचायतने याची दुरुस्ती करावी आणि हे संडास बाथरूम जे आहे ते पुन्हा एकदा या प्रभागाला वापरण्यात यावी, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला सगळी अवस्था दाखवतो त्या बाथरूमची कशी आहे. या तुम्ही. आतमध्ये दाखवा. एक वर्षामध्ये टाक्या एवढ्या पूर्ण भरतील का? एक वर्ष पण वापर फक्त त्याचा आताशी 4-5 महिन्यापासून वापर चालू आहे. बांधकाम होऊन एक वर्ष झालं होतं. या एक वर्षामध्ये अशी बाथरूमची अवस्था आहे, पाण्याची सोय नाही इथं. कॉन्ट्रॅक्टदारानं कॉन्ट्रॅक्ट घेतलं, काम केलं, पैसे कमवल्याने निघून गेला. या अजून पुढले तिथं पण टाकी दाखवाय, टाकीत पाणी आहे का? पाण्याची सोय नाही. पाण्याची सोय नसल्यामुळे बाथरूम घाण आहे ते.
पॅकच झाले.
दाखवा अजून एक.
पूर्ण पॅक झाले.
पूर्ण पॅक आहे ते. आणि निधी घेऊन कामगार कॉन्ट्रॅक्टदार फरार. आणि दुसरी गोष्ट, नगरपंचायतनं त्यासाठी निधी दिला, पण नगरपंचायतचं काम आहे ना की हे बाथरूम स्वच्छ का नाही ते, ह्याचं काय करावं लागेल? गेलं पाठीमागे. हे अशी सगळी अवस्था आहे. एवढी घाण सुटली या बाथरूमची की आणि वर्ष पण झालं नाही काम चालू, काम होऊन एक वर्षामध्ये अशी अवस्था झाली बाथरूम. तर नगरपंचायतला आमची विनंती आहे की लवकरात लवकर इकडे लक्ष घालावं आणि प्रभाग क्रमांक 17 मधील हे 25 लाख रुपयाचा निधी, त्याचं जे काय अवस्था झाली, त्या निधी वापरला त्या निधीचा काय उपयोग झाला आहे ते तुम्ही नगरपंचायतनं बघावं. अन्यथा हे काम जर लवकरात लवकर नाही कंप्लीट केलं तर श्रीपूर महाळुंग नगरपंचायतवरती आपण प्रभाग क्रमांक 17मधून मोर्चा घेऊन येतोय. जे दलित लोकांसाठी जे दलित वस्तीमध्ये जे बाथरूम बांधले ते बाथरूम अशा प्रकारचं आहे आणि अशी व्यवस्था अवस्था असल्यामुळे नगरपंचायतनं जर लक्ष नाही दिले तर तुमच्यावरती मोर्चा येतोय, हे मात्र लक्षात घ्या. ठीक आहे, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.